स्वतःच्या पोरांचे पाळणे हलवा, दुसऱ्यांच्या पोरांचे पाळणे हलवू नका, ते पुन्हा पळून जातील. मुंबई, अठरा मार्च दोन हजार चोवीस. लोकसभा निवडणुकांची तारीख शनिवारी जाहीर झाल्या असून अवघ्या महिन्याभरावर मतदानाची तारीख आलेली आहे. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय पक्ष वेगाने कामाला लागलेला असून इतर अनेक पक्षांमध्ये इनकमिंग आउटगोईंग वेगानं सुरू झालं आहे. भारतीय जनता पक्षामध्ये सध्या वेगानं इनकमिंग सुरू आहे. काँग्रेसमधील अनेक बड्या नेत्यांसह इतर पक्षांमधील नेते सध्या भाजपमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. मात्र याच मुद्द्यावरून शिवसेना उबाठा गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी भाजपावर जोरदार निशाणा साधलाय. स्वतःच्या पोरांचे पाळणे हलवा, दुसऱ्यांच्या पोरांचे पाळणे हलवू नका, ते पुन्हा पळून जातील, असे टीकास्त्र संजय राऊत यांनी सोडले. सोमवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत संजय राऊत यांनी भाजपवर कडाडून टीका केली. भारतीय जनता पक्ष हा दुसऱ्यांची पोरं पळवून मोठा झालेला पक्ष आहे. भारतीय जनता पक्ष हा दुसऱ्यांची पोळं पण पळवणारा पक्ष आहे. त्यांना स्वतःची पोरं नाही, ते दुसऱ्यांची पोरं पळवतात. ते सर्व फोडलेली पोरं आमची ते घेऊन बसले आहेत. हे बिनपरिवाराचे आहेत का? स्वतःच्या पोरांचे पाळणे हलवा, दुसऱ्यांच्या पोरांचे पाळणे हलवू नका, ते पळून जातील, असा सवाल आणि हल्ला संजय राऊत यांनी केलेला आहे.
भारतीय जनता पक्ष हा दुसऱ्यांची पोरं पळवून मोठा झालेला पक्ष. त्यांना स्वतःची पोरं नाही आहेत म्हणून ते सगळे हे फोडलेले लोक आहेत ना, ही पोरं सगळी आमची, ते घेऊन ते बसले. स्वतःच्या पोरांचे पाळणे हलवा, दुसऱ्यांच्या पोरांचे पाळणे हलवू नका, ते परत पळून जातील. मी आत्ता सांगतो.
सर, देश के चुनाव।
Bureau report, S B N Marathi, Mumbai.